हाय हॅलो नमस्कार, मी वैभवी पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या आजच्या डेली ब्लॉगमध्ये. आजची सकाळ खूप लवकर झाली आहे. आत्ता वाजले पहाटेचे चार. माझी मी आंघोळ केली आहे. आज आज करायच्या आहे त्या बोरच्या सवासण्या बघा. आता मी इथं डाळ शिजू घालून घेते आधी. म्हणजे एवढी डाळ काढली बघा. आणि अजून कांदा चिरायचे इथे. इथे भात शिजू घातला, ह्यात कुकर लावायचा डाळ. पाणी गरम करायला ठेवलंय. ह्यात भात लावला आहे कुकर. इथे डाळ आहे. इथं कांदे चिरायचे भजीसाठी. एवढा मोठा स्वयंपाक पहिल्यांदा एकटी करायला लागली. मम्मी येणार आहे तर नऊ वाजता येईल ती म्हणली मम्मी. मग आल्यावर आम्ही दोघी करू. जेवढा होईल तेवढा मी लवकरात लवकर करून गेले, कारण की पूजा लवकर करायची आहे नऊ वाजता, त्याच्यामुळे. इथं करायला लागली बघा भजी. भजीच मळून घेतलंय. इथं कुकर झालाय. यात भात शिजवून घेतलाय बघा, थोडासा भात शिजवलाय. आणि इथं पापड केले ते. अजून खूप स्वयंपाक बाकी आहे. थोडाफार झाला आहे आत्ताशी. आता वाजले त्या साडेपाच वाजून गेले त्या. आता भजी सोडते आणि भजी झाली का मग आमटी करते. मस्त भजी सोडते आधी. अजून ती वरती करायची ती मला ती वेणी ती काय काय सांगितलं बामणांनी, ते करून घ्यायचं. साडेनऊ वाजता काय पूजा आहे. तो बघू आता कुठं स्वयंपाक होतोय. श्री स्वामी समर्थ आहे ती पाठीशी. इथं द्यायला लागली मी डाळीला चटका मस्तपैकी. इथं केलं खिरीचं. खीर केल्यानंतर आमटी बी झाली होती, आपला भात बी झाला होता आणि भजीचं मळून ठेवलेलं थोडेच भजे केले. इथे दिवती करून ठेवले. तर भजी नंतर बायाला गरम गरम करून द्यावं म्हणलं, म्हणून देवापुढे थोडी केली आधी. इथं बघा आमची काकू मम्मी आलेली आहे, यांनी करायला लागलेत पोळ्या. इथं बघा मामा चालला होता भाचीला घेऊन. ही माझा भाऊ आहे लहान, माझ्या चुलतीचा मुलगा बघा. आणि मी चालली होती बोरकड सामान घेऊन. ते बामण काकाने सांगितलं तर ते ते साहित्य. आणि बघा इथे सगळं आणून दिलं. ह्यांनी पूजा ती मांडली, मस्तपैकी पूजा झाली आहे. इथं आम्ही बसलो होतो दोघं जोडीने पूजाला. आणि लेकरं तर खूप आगाऊपणा करत होते, ते मातीतले खेळ होते दोघं बी. आणि नंतर पूजा मस्तपैकी अशी ही केली. देवाला नैवेद्य ते आणला होता, सगळं म्हणजे आणून ठेवलेलं. ते दिवं ते एक साईडला छोटीशी हिर केली, त्यात सोडायचं होतं. दोडी करून काय असं सोडतात म्हणते ती, ते चांगलं असतं. परत मासा कासव आहे का नाही आपल्या बोरमध्ये सोडला, पाणी वाढतं म्हणतात असं काहीतरी त्यांनी सांगितलं. आणि पूजा कराय केलेली खूप चांगली असती अगोदर. काय काय जण काय करतात, वास्तुशांतीच्या टायमालाच करतात, पण नको म्हणलं आपण आधी करू, पाणी ती आपल्याला वापरता येते. म्हणजे आपण पाणी ती वापर आणि पूजा नंतर करायची. नको म्हणलं. सगळे म्हणजे पूजा करा, म्हणून पूजा केली. मग काल बामण काकाकडे गेलेलो, मग त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं जसं तसं साहित्य आणून मस्तपैकी सात सवासण्या घालून अशी पूजा करायची होती. तर आम्ही दाखवला नैवेद्य ते आणि नंतर नैवेद्य दाखवल्यानंतर परत ना गेलो घरी. सगळं झालं. इथं मम्मी करायला लागलेली गरम गरम भजी. आता म्हणलं बायांना बोलवून आणावा. तेव्हा काकूचं चालू होतं शिवण्याला आणि शिवराजला आवरायचं, दोघं काय आवरू दी नव्हती. इथं केलं होतं मस्तपैकी ताट. ही नंतरचं ताट आहे. आधीचे जेव्हा बायांना ताट केलेले त्याचा काय व्हिडिओ मला काढताच आला नाही, कारण की लेकरांमुळं बिन आणि गोंधळामुळं काय कळलंच नाही. मग नंतर आम्ही चाललो होतो बड्डेला. इथं बघा, इथं आवरून घेतलंय दोघांचं बी. शिवराज कसं लिहायला लागलाय. आणि बड्डेला जाताना म्हणलं बिस्किट ते घेऊन जावं. दुकानाला गेली, बिस्किट ते आणले. लेकरांची बघा बिस्किटचं कसं वडावडी चालू होती दोघांची. आणि याला कुरकुरे आणले तरी पण भांडण करायला लागलेली बहीण भाऊ, लय येड्याने करते ती, आगावली आहे ती. आणि नंतर बघा,
आज वाढदिवस आहे चुलत जावाच्या पोराचा, त्यांच्या वाढदिवसाला जायचं आहे. थांबा करू दे त्या लेकरांना. बाई कशी खाते म्हणे म्याव. म्हणजे शिवराज काय चालू. अगं चला वाढदिवसाला जाते मी, ह्यांचं काम झाल्यावर वाढदिवसात दाखवते.
वाढदिवस झाल्यानंतर जेवण केलं. त्याने दिला होता चिवडा आणि चॉकलेट, ते घेऊन आली. ते शिवराजला द्यायला लागलेली शिवण्याला एक. इथे बघा शिवराज बसून कसा खातोय, त्याला काही लय आवडत नाही तरी बघा व्हिडिओ काढण्यासाठी तो खायला लागलाय. आणि परत ना ज्या आज अचानक डोळ्यात पाणी चाललं, कारण की आज आमच्या पप्पाचा दिवस होता. म्हणजे जे त्यांनी ज्या दिवशी वारले तो दिवस एकादश झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी वारलेले, गुरुवार होता त्या दिवशी, म्हणजे गुरुवारची मार्गशीर्ष महिन्यातली पूजा असते त्या दिवशी वारलेले. आज त्यांना वारून चार वर्ष पूर्ण पाचवं लागलं बघा, म्हणून त्यामुळे मला खूप वाईट वाटत होतं. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.